ताई, आत्ताच करमाळा येथे बांधकाम कामगार ज्या महिला असतील त्यांना भांडी वाटपाचा आज भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, काय सांगता?
खरं तर आज खूप आनंद होतोय, कारण उद्या घराघरामध्ये गौरी लक्ष्मीचं आवाहन होणार आहे आणि आज ज्या बांधकाम कामगार महिला आहेत त्यांनाच शिवसेना आणि जिल्हाप्रमुख महेशदादा चिवटे यांच्या माध्यमातून या महिलांच्यामध्ये असणाऱ्या महालक्ष्मीला वंदन करत त्यांना बांधकाम कामगार नोंदणी मोफत आणि त्यांना भांडेचं वाटप होत आहे. आज जवळपास 1 कोटी 10 लाख रुपये इतक्या किमतीच्या भांड्यांचं मोफत वाटप या महिलांना होतं आहे आणि यासाठी आमचे जिल्हाप्रमुख महेशदादा चिवटे असतील, आमच्या उपजिल्हाप्रमुख ज्योतिताई शिंदे असतील आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अत्यंत परिश्रम घेतलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं अभिनंदन.
ताई, आत्ताच आपण आपल्या उगवत्या वाणीतून जे महिलांना प्रबोधन केलं, त्यामध्ये ज्यावेळेस आपण एक आईची गोष्ट सांगत होता, कथा सांगत होता, त्यावेळेस महिलांच्या डोळ्यातून पाणी सुद्धा आलं होतं. आता हे पाणी मुख्यमंत्री साहेबांसाठी, त्यांना मुख्यमंत्री करेपर्यंत तरी कुठंतरी असं सक्षम होईल का?
खरं तर दादा, महिला आम्ही मुळातच भावनिक असतो आणि परंपरागतरित्या स्त्रियांची व्याख्या करताना असं म्हटलं जातं की औरत तेरी यही कहानी, दिल में अमृत और नैनो में पाणी. पण आता आमचे लाडके भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाल्यामुळे आमच्या डोळ्यात आता लाडक्या बहिणींच्या डोळ्यात दुःखाचं पाणी येणार नाहीये, आनंदाचेच अश्रू येणार आहेत. त्यामुळं डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू घेऊन या सगळ्या लाडक्या बहिणी त्यांचं एक बोट एकनाथांच्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाबणार आहेत आणि पुन्हा मुख्यमंत्री पदावरती एकनाथजी शिंदे साहेबांनाच ते बसवणार आहेत.
करमाळ्याची विधानसभेची जागा ही पूर्वीपासून शिवसेनेची आहे, परंतु आता या ठिकाणी भाजप गटाकडनं बागल हे सुद्धा विधानसभेची तयारी करत आहेत. मग युतीमधून ही जागा शिवसेनेला सुटावी यासाठी आपले काय प्रयत्न असतील?
खरं तर जागा वाटपाचा जो निर्णय आहे ते आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, ते घेतील. पण जनतेचा जो आवाज आहे आणि जनतेची मागणी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. आणि आज करमाळा हा परंपरागतरित्या शिवसेनेचा बालेकिल्ला, शिवसेनेचा भगवा विचार मानणारे इथले लोक आहेत आणि आज जे काही काम महेशदादा चिवटेंच्या माध्यमातून ते उभं राहत आहे, त्यामुळे नक्कीच आम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये करमाळा असेल, सांगोला असेल, दक्षिण सोलापूर असेल, सोलापूर शहरमध्ये असेल, या सगळ्यांच्या सोबत कमीत कमी 6 मतदारसंघ तरी शिवसेनेला सुटावेत अशा पद्धतीची विनंती आम्ही माननीय पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना करणार आहोत.
मालवण येथील जो पुतळा प्रकरण झालं, छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यावरून खूप मोठं राजकारण पेटलं गेलं आणि त्याच वेळेस कुठंतरी युती सरकारवर आणि मुख्यमंत्र्यांवर स्वतः आश्चर्य ओढण्यात आले आणि जे विरोधी गट होता तो आक्रमक याविषयी आणखी सुद्धा आक्रमक झालेला दिसून येतो. याविषयी काय सांगाल?
खरं तर मालवण येथे जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे मानबिंदू आहेत आणि त्यामुळं जी घटना घडली त्याचं दुःख हे माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आहे, आम्हाला सुद्धा आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी माफी मागितली, माननीय पंतप्रधानांनी सुद्धा माफी मागितली आणि आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं एकदा नाही 100 वेळा जरी शिवरायांच्या चरणावर नतमस्तक झालो तरी सुद्धा ते कमी आहे. परंतु विरोधी पक्ष याचंही राजकारण करतोय, याचं आम्हाला वाईट वाटतं. मला सांगा की ठीक आहे, यांनी जोडेमारे बिडोमारो आंदोलन केलं, मग ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये छत्रपती शिवरायांच्या संदर्भात जी अनेक वादग्रस्त विधानं केली त्या पंडित नेहरूंच्या वरती ही काय भूमिका घेणार आहेत? किंवा ज्या काँग्रेसच्या राजवटीमध्ये कर्नाटकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा बुलडोझर लावून काढला गेला त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसणं हे उद्धव ठाकरे कधी थांबणार आहेत? किंवा जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये अतिशय वेगळ्याच पद्धतीच्या कुठल्या तरी गोष्टी करतात त्यांच्याबद्दल काय बोलणार? जितेंद्र आव्हाड तर परवा ते एका भाषणात बोलले की अफजल खान आहे, औरंगजेब आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत वगैरे अशा पद्धतीची विधानं करणाऱ्या तर जितेंद्र आव्हाडांच्यावरती हे लोक कधी जोडेमारो करणार आहेत?
सुरतेची लूट ही त्या ठिकाणचा तो काय वेगळा प्रकार झाला, यावर सुद्धा सध्याचं राजकारण पेटलेलं दिसून येतं.
खरं तर घडलं असं की इतिहास घडवला मावळ्यांनी पण तो लिहिला कावळ्यांनी आणि त्यामुळे बरेच चुकीचे शब्द हे महाराजांच्या इतिहासाच्या संदर्भात वापरले जातात. लूट हा शब्द जेव्हा येतो तेव्हा साहजिकच आपल्या मनामध्ये एक निगेटिव्ह प्रतिमा उभी राहते की जबरदस्तीनं लुटणं वगैरे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा हा न्यायसंमत लढा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यातल्या खजिन्यासाठी सुरतेवरती स्वारी केलेली होती. तिथल्या कुठल्याही गोरगरिबांना त्रास दिलेला नव्हता, तिथल्या महिलांना त्यांनी त्रास दिलेला नव्हता. पण जे तिथले धनाढ्य व्यापारी हे मुघलांना पाठीशी घालत होते, ब्रिटिशांना सहकार्य करत होते, त्यांच्याकडून आणि सांगून, म्हणजे त्यावेळेला तो जो एक व्यापारी होता त्या व्यापाऱ्याच्या जो नोकर होता त्यांनी आणि त्या व्यापाऱ्यांनी महाराजांना निरोप पाठवला की आम्ही तुम्हाला देणार नाही, सहकार्य करणार नाही, क्या उखाडना हे उखाडलो. त्यावेळेला त्यांचा माज उतरवून तेरे शेठजी को बोलो की उखाडली अशा पद्धतीचा निरोप त्यांनी दिला. तर ही स्वारी होती. लूट म्हणजे अल्लाउद्दीन खिलजीनी जी केली त्याला आपण लूट म्हणू शकतो, गजनीच्या महमदानी जी केली त्याला लूट म्हणू शकतो, औरंगजेबाने जी केली ती लूट आहे, शाहिस्ते खानाने जी केली ती लूट आहे. पण अलीकडं महाराष्ट्रात औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य खूप वाढलेत. औरंगजेबाच्या कबरीवरती चादरी चढवणारे आणि औरंग्याला आपला बाप म्हणणारे लोकच त्या सुरतेच्या स्वारीला लूट म्हणू शकतील.
जयंत पाटील यांनी मध्यंतरी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे खंडणी गोळा करायचे.
मग खंड आणि त्यावेळेसचा जे खंडणीचा जो शब्द होता तो चुकीत म्हणजे तो वेगळ्या प्रकारचा होता आणि आताची खंडणी वेगळ्या प्रकारचा आहे, अशा प्रकारे त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
मला खरं तर जयंत पाटील यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते आणि राज ठाकरेंनी जे त्यांचं नामकरण केलं जंत पाटील, असे जंत त्यांच्या मेंदूमध्ये आहेत का काय अशी मला म्हणजे भीती वाटते आहे. कारण खंडणीसारखा शब्द तुम्ही आमच्या बापाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अरे वापरूच कसा शकता? पण कसं झालंय दादा, महाविकास आघाडीचं सरकार हे महाखंडणीखोर सरकार होतं. अहो त्यांच्या सरकारमध्ये गृहमंत्र्यालाच महिन्याला 100 कोटी खंडणी वसूल करण्याचं टार्गेट होतं. त्यामुळे तो खंडणी शब्द त्या जयंत पाटलांच्या डोक्यात एवढा बसलाय की ते तोच शब्द सगळीकडे वापरतात. पण खबरदार, जर आमच्या बापाबद्दल, शिवाजी महाराजांच्याबद्दल असा शब्द वापरलात तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी महायुतीमध्ये आतापर्यंत तरी कुठे म्हणजे बोलण्याचं एवढं टाळलं जात होतं, परंतु आता बीजेपी कडून थेट त्यांच्यावर म्हणजे बोललं चाललेलं आहे, याविषयी काय सांगाल?
खरं तर भारतीय जनता पक्ष त्यांच्याबद्दल जी भूमिका घेत आहे त्याबद्दल मी बोलणं योग्य होणार नाही, कारण मी शिवसेनेची प्रवक्ता आहे. आपण त्या संदर्भात भारतीय जनता पक्षाचे जे कोणी प्रवक्ते आहेत त्यांना विचारलेलं बरं राहील. पण मी एवढंच सांगू शकते की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मनोजदादा जरांगे असतील किंवा मराठा समाजातीलच नव्हे तर प्रत्येक तळागाळातल्या समाजातल्या लोकांना न्यायच देण्याचा विचार केला आहे. जेव्हा ते उपोषणाला बसले तेव्हा पहिले मुख्यमंत्री होते की जे उपोषण सोडवण्यासाठी ते तिथे गेले, त्यांनी कुठलाही प्रोटोकॉल पाहिला नाही. आणि प्रत्येक वेळेला कुणबी दाखले देण्याची गोष्ट असेल किंवा सारथीच्या माध्यमातून सक्षमीकरण करण्याचं काम असेल, हे आम्ही प्रत्येक वेळेला महायुती सरकारच्या माध्यमातून करत आहोत, एवढं मी तुम्हाला सांगू शकते.
शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे आताच मंगेश दादांनी सांगितलं की तुमचं राज्यपाल स्वीकृत आमदार यांच्यासाठी तुमचं नाव द्यायचं आहे आणि त्याच अनुषंगाने लिंगायत समाजाच्या वतीने सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात आलेली आहे की मंगेश चिवटे यांना आमदारपदी, स्वीकृत आमदारपदी त्यांची नियुक्ती व्हावी, याविषयी काय सांगाल?
खरं तर मी माझ्याबद्दल एवढं सांगू शकते की शिवसैनिक ही सगळ्यात मोठी पदवी असते. आत्तापर्यंत संपूर्ण आयुष्य संघर्षात गेलं, परंतु शिवसेनेत एकनाथजी शिंदे साहेबांनी जी संधी दिली, जो विश्वास दाखवला तो आतापर्यंत कुठेच मिळाला नाही. त्यामुळे माझा संघर्ष आणि माझा लढा हा शिवसेनेसाठी आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्यासाठी असणार आहे, कुठल्याही पदासाठी नाही. आमचे आदरणीय मंगेशदादा चिवटे साहेब हे वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून खूप चांगलं काम करतायत. लिंगायत समाजाकडून त्यांच्याही नावाची मागणी होती आहे. आज शिवसेनेमधून तुम्ही पहिल्यांदा बघत असाल की आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब इतक्या मोठ्या मनाचे आहेत की मंत्रिपदावर संधी द्यायची असेल तर स्वतःच्या मुलाला नाही दिली त्यांनी. प्रतापराव जाधवांना, सर्वसामान्य शिवसैनिकांना मंत्रिपदावरती बसवलं. त्यामुळे ही एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेला विश्वास आहे की आमच्यासारखे मी असेल, मंगेशदादा चिवटे असतील, किरणदादा साळी असतील, अशी सर्वसामान्य कुटुंबातली पोरं आज सक्षमपणाने उभं राहतात. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब न्याय देतील एवढीच अपेक्षा या ठिकाणी करते.
आपल्याकडे एक सर्वसामान्य आणि सामाजिक नेतृत्व म्हणून पाहिलं जातं, चळवळीतलं नेतृत्व म्हणून पाहिलं जातं, परंतु आता राणे कुटुंब हे उघडपणे मुस्लिम समाजाच्या विरुद्ध त्यांची भूमिका जाहीर करत आहे, कुठंतरी मुस्लिम समाजाला टार्गेट टार्गेट करत आहे. आपली याविषयी काय प्रतिक्रिया असेल?
खरं तर मला केवळ मीच नाही तर आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेना, आमची भूमिका हीच आहे की कुणीही कुणाच्याही धार्मिक भावना दुखवू नयेत. म्हणजे आपण जर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना आपला आदर्श मानतोय, तर एका मुस्लिम दाम्पत्याला मातोश्रीवरती त्यांनी नमाज पडायची संधी दिलेली होती. पण त्याच वेळेला मला हे सुद्धा म्हणायचं की ही संवेदनशीलता सगळ्याच समाजाने दाखवली पाहिजे. म्हणजे जर आपण रामगिरी महाराजांच्या विरोधामध्ये जर आपण बोलत असू किंवा त्यांचं वक्तव्य जर चूक आहे असं आपण म्हणत असू, तर मग हिंदू धर्मियांच्या देवी देवतांच्या बद्दल विधानं करणाऱ्या सुषमा अंधारेंना आपण वेगळा न्याय कसा काय देऊ शकतो? की गणपतीच्या बद्दल त्यांनी काय विधानं केली, हनुमानाच्या बद्दल काय विधानं केली, किंवा माता शबरी आणि प्रभू श्रीरामाच्या बद्दल सुद्धा ते "तुमने हमको देखा और हमने तुमको देखा" वगैरे अशा पद्धतीची विधानं करतात आणि मग त्यांना उद्धव ठाकरे हे स्वतःच्या सोबत घेऊन आपल्या पक्षामध्ये मानाचं स्थान देतात किंवा दहीहंडी, तुझ्या उरावरती दहीहंडी फोड वगैरे अशा पद्धतीची विधानं करणाऱ्या त्यांनाही कुठेतरी समज दिली पाहिजे. आणि हिंदुत्व हे शिवसेनेचं हिंदुत्व छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आहे, हे 18 पगड जाती जमातींचं हिंदुत्व आहे. म्हणून तरी कोल्हापूरमध्ये सुद्धा फरीन सादिक मकुबाई नावाची मुस्लिम महिला बुरख्यात येऊन आपल्या 2.5 महिन्याच्या लेकराला मुख्यमंत्री साहेबांच्या ओटीत देते आणि म्हणते की "आपकी दुआ है, इसलिए ये बची है, मैंने बेटी का नाम दुआ रखा है." हे आमचं हिंदुत्व आहे.